नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण मस्त अशी ताकाची कढी कशी बनवायची हे बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, कढी बनवताना ना ते एकदम अशी मिळून येत नाही किंवा मग कढी फुटते. तर त्यासाठी ना मी इथं काही टिप्स सांगितले आहे, त्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्ही जर एकदा अशी कढी बनवली ना, तुम्ही वारंवार अशीच कढी बनवत राहता. चला सुरू करूया. तर कढी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला ना इथं मी सात ते आठ मिरची आणि एक कांडी लसणाची बारीक करून घेतले. आता ना आपल्याला एक वाटी मी फ्रेश दही घेतलं, हे घरचंच ताजं दही आहे. हे ना आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. नुसतं असं मिक्सरला फिरवून घ्यायचं म्हणजे ना एकदम असं क्रीमी ताक तयार होतं. यातलं लोणी काढून घ्यायचं नाही, असंच ठेवायचं. आता नाही तर मी चार चमचे तेल गरम करायला ठेवते. इथं तेल गरम झालं की यामध्ये ना आपल्याला जिरं घालायचं आणि आवर्जून मोहरी घालायची. बरं, आता माझ्याकडे मोहरी नव्हती त्यामुळे मी इथं स्किप केली, पण तुम्ही यामध्ये मोहरी घाला. मस्त मोहरी तडतडली की यामध्ये ना हळद घालायची अर्धा चमचा आणि फ्रेश ताजा कढीपत्ता आणि मस्त अशी फ्रेश कोथिंबीर. आता हे ना आपण असं चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण मिरची पेस्ट यामध्ये घालायची आणि याला एकदा चांगलं असं हलकंसं परतून घ्यायचं. म्हणजे ना यातलं असं तिखट मिरचीचं तिखट उग्र वास येतो ना, तर तो निघून जाईल. त्यासाठी आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आणि मसाला करपायला सुरुवात झाली असं वाटलं की यामध्ये ना पाणी घालायचं आणि थोडीशी पाण्याला उकळी आणायची. म्हणजे काय होतं, मिरचीचा ना तो उग्र वास असतो ना तो सगळा निघून जातो आणि आपली कढी खायला ना खूप छान लागते. आता याला ना आपण उकळी येऊन देऊ, तोपर्यंत आपण ना यामध्ये लागणारं बेसन पीठ तयार करून घेऊ. आता इथं मी क्रीमी केलेलं ताक बाजूला काढून घेते. यामध्ये अजिबात पाणी नाही घातलं आणि चार ते पाच चमचे बेसन पीठ घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्येच घातलं, थोडंसं पाणी घातलं नाही बघा, असं मस्त चांगलं असं फिरवून घेतलं. हाताने कालवायला ना थोडंसं हे वाटतं, त्यामुळे मी असं डायरेक्टच फिरू मिक्सरलाच फिरवून घेत असते. आता हे ना फिरवलेलं बेसन आणि आपलं हे मस्त असं केलेलं ताक यामध्ये घालायचं आणि आता हे सगळं आपण असं मिक्स करून घेऊया. दोन्ही पण एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये ना आपल्याला आता पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर आता इथं पाणी घातलं आहे, एकदा चेक करून बघूया. म्हणजे कढीनंतर उकळी यायला लागली की ती ना फुगून येते.
बेसनमुळं, त्यामुळे ना थोडंसं पाणी घातलं आहे अजून. आणि हे बघा अशी मस्त अशी छान कढी तयार झाली. आता ना इथं आपल्याला अजिबात मीठ घालायचं नाही. मीठ घातलं की काय होतं, दह्यामध्ये मीठ घातलं की ना कढी फुटते, त्यामुळे ना कढीला एक छान चांगली अशी उकळी येऊन द्यायची, मग मीठ घालायचं. आता ना ओवा असा हातावरती कुस्करून यामध्ये वरतून घालते, म्हणजे ना मस्त असं छान कढीचा फ्लेवर येतो. आणि बारीक चिरली भरपूर सारी कोथिंबीर घालते आणि याला ना अशी मस्त छान अशी उकळी येऊ द्यायची. आता उकळी आली तरीसुद्धा कढी अजिबात फुटत नाही, कारण यामध्ये ना आपण आधी मीठ घातलेलं नाही. हे बघा आता मस्त छान अशी उकळी यायला लागली कढी, अशी कढी कढीने अशी मस्त छान फुगून यायला लागली की यामध्ये ना आता मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मीठ अंदाजाने घालायचं आणि याला आता मिक्स करून घेऊ आणि थोडीशी उकळी येऊ देऊ आणि गॅस बंद करू. तशी मस्त छान ताकाची कढीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली. आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि कोणाला कोणाला कढी प्यायला आवडते ना कमेंट करून नक्की सांगा. मला तर प्रचंड कढी प्यायला आवडते. चला मग व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खुश राहा. बाय.